नमस्कार, पुन्हा एकदा आपलं चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मी आहे चितवन येथे आणि आज आपण पाहणार आहोत चितवन नॅशनल पार्क. तर मित्रांनो, हा पार्क प्रसिद्ध आहे एक शिंगी गेंड्याकरता आणि आपलं नशीब जर खूपच चांगलं असेल तर आपल्याला बेंगॉल टायगरसुद्धा या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तर चला मित्रांनो, आज आपण सफारी करणार आहोत, जंगल सफारी करणार आहोत चितवन नॅशनल पार्कची. तर आमच्यासोबत आपणसुद्धा हा एन्जॉय करा. या व्हिडिओमध्ये आपल्याला संपूर्ण चितवन नॅशनल पार्क पाहायला मिळणार आहे. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, चितवन नॅशनल पार्क पाहण्यासाठी आपल्याला अशा प्रकारच्या गाड्या बुक कराव्या लागतात. हे बघा, या गाड्यामध्ये बघा बैठक व्यवस्था कशी आहे. एका गाडीमध्ये नऊ लोक बसू शकतात अगदी आरामामध्ये. बघा, तर आम्ही आता निघत आहोत जंगल सफारी करता. नेपाळचं राष्ट्रीय उद्यान आज आपण पाहणार आहोत. तर बघा, ही आमची संपूर्ण टीम आहे. जवळपास आम्ही तीस लोक तीस लोक जाणार आहोत आज सफारीवर. आणि आज बघूया आपल्याला काय वाघ पाहायला मिळतो की नाही. तर आम्ही आता थोड्याच वेळात रवाना होत आहोत सफारीकरिता. नेपाळचं राष्ट्रीय उद्यान आज आपण पाहणार आहोत. चला मित्रांनो, आमच्यासोबत आपणही पहा चितवन नॅशनल पार्क. तर बघा, आमच्या सर्व गाड्या रेडी आहेत, आता निघण्यासाठी तयार आहोत आम्ही. थोड्याच वेळात रवाना होऊ. मित्रांनो, आम्ही निघालेलो आहोत आमच्या रिसॉर्टमधून आणि आमची जंगल सफारी इथूनच सुरू झाली आहे. बघा, तर गावापासून तीन किलोमीटर आल्यानंतर बघा मित्रांनो, या ठिकाणी एलिफंट ब्रीडिंग फार्म आहे जो आपण सर्वप्रथम पाहणार आहोत. चला, हा रस्ता आहे तिकडे जाणारा. तर बघा, हा रस्ता एलिफंट ब्रीडिंग फार्मकडे चाललो आहे आपण आता. कोरसोर Hatti prajanan kendra, खुलने का समय साडेसहा ते साडेदहा. चला, हा रस्ता पण पाहण्यासारखा आहे. वाव, तर छान ब्रिज आहे ना. बघा मित्रांनो, आपण पोचलेलो आहोत हत्ती प्रजनन तथा तालीम केंद्र, म्हणजेच ट्रेनिंग. त्यांना ट्रेनिंग दिल्या जाते इथे आणि प्रजनन देखील केल्या जाते. चितवन नॅशनल पार्कमधला हा पहिला एक पार्ट आहे आज आपण पाहतोय. अशा प्रकारचे ब्रि ब्रीडिंग फार्म जगामध्ये दोनच ठिकाणी आहे. पहिलं इथे नेपाळमध्ये आणि दुसरं श्रीलंकामध्ये. चला, इथे तिकीट घेऊया आपण. तिकीट हो गया क्या हमारा? क्या तिकीट है पर हेड? सौ रुपया. ओके. प्रथम आपण हे म्युझियम पाहून घेऊ. या ठिकाणी असलेलं हे म्युझियम आहे. म्युझियम म्हणजे फक्त माहिती दिलेली आहे बघा. या ठिकाणी हा हत्तीचा सांगाडा ठेवलेला आहे बघा.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत हत्ती प्रजनन केंद्राकडे. हे आहेत हत्ती प्रजनन केंद्र. आपण पाहू शकता, नेपाळ सरकारने आपल्या देशातील हत्तींची संख्या वाढवण्यासाठी या केंद्राची स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये केली होती. तर मित्रांनो, चितवनमधील एक प्रमुख आकर्षण आहे प्रेक्षकांसाठी, कारण असे केंद्र दुसरीकडे कुठे नाही. आपण पाहू शकता, छोटी छोटी पिल्लं त्याच्या आईसोबत खेळताना, फिरताना, पाहताना खूप मजा येते. तर या ठिकाणी मोरसुद्धा आहेत, हे बघा. चला, आम्ही आता चाललोय परत. तर मित्रांनो, आपण आताच एलिफंट ब्रीडिंग फार्म पाहिला चितवनचा आणि आता आम्ही परत निघालेलो आहोत आमच्या गाड्यांकडे. पुढचा प्रोग्राम आमचा जंगल सफारीचा आहे. मित्रांनो, अशा प्रकारच्या ब्रिजवरून चालण्याचा हा माझा पहिलाच अनुभव आहे. खूप मजा येते. पाहिले होते प्रवासादरम्यान बरेच ब्रिजेस या ठिकाणी आपल्याला नेपाळमध्ये पाहायला मिळतात अशा प्रकारचे नदी क्रॉस करण्यासाठी, परंतु चालायला आज मिळालं मला या ब्रिजवरून. तर मित्रांनो, हा ब्रिज होता नदीवरचा, एक आगळा वेगळा अनुभव आम्हाला आजचा आणि आमचं पाहून झालेलं आहे एलिफंट ब्रीडिंग फार्म. आणि आता आम्ही निघणार आहोत. ह्या बघा, या बाजूला आमच्या गाड्या पार्क केलेल्या आहेत आणि आम्ही आता निघणार आहोत chitwan national park पाहायला. पार्किंगजवळ अशा प्रकारची छोटी छोटी दुकानं आहेत. इथे आपल्याला असे हत्ती लाक लकडी के आहे ना भैया, हां, हे हत्ती विकायला आहेत या ठिकाणी. बघा, रेनो आहे, एलिफंट आहे. तर बघा मित्रांनो, यांची कारागिरी, लाकडापासून बनवलेला हा रिनो, त्यानंतर हे एलिफंट.
उधर इंडिया में भी मिलता होगा ना साल.
तर मित्रांनो, आता आपण निघालेलो आहोत चितवन नॅशनल पार्क पाहायला. चितवन नॅशनल पार्क नेपाळचं पहिलं राष्ट्रीय उद्यान आहे हे. मित्रांनो, या नॅशनल पार्कची स्थापना एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये झाली होती आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये याला युनेस्कोच्या जागतिक वारसा केंद्राचा दर्जा मिळाला होता. हे गेट आलेलं आहे आता, तिकीट काउंटर आहे इथे बघा, सहा ते सव्वा पाच. आणि या गेटमधून आपण आता एंट्री करतोय.
जंगल सफारी आता सुरू झालेली आहे या पॉईंटपासून आणि आम्हाला गाईडनी काही सूचना दिल्या की जर प्राणी दिसला तर तिथे जास्त आवाज करायचा नाही आणि आर्मीचे काही चेक पॉईंट्स आहेत त्यांची फोटोग्राफी किंवा व्हिडिओग्राफी करायची नाही त्या पॉईंट्सची. तर अशा प्रकारे सूचना आम्हाला मिळालेल्या आहे आणि आता आमची जंगल सफारी सुरू झालेली आहे. हां हां हिरण आहे,
काय काय
हरण आहे, हरण.
हाँ, दिखा दिखा दिखा.
बारसिंगा बारसिंगा
बारहसिंगा नहीं, वो
हा
तेरा है.
ते शिंगच दिसत नाही ना.
ये हमारा चितवन में जो है ना, चार किस्म का हिरन मिलता है.
हां,
हा.
अभी आप देख रहे हैं ना, ये ये हिरन, इसको बोलते हैं स्पॉटेड डियर.
तर आमच्या सफारीची सुरुवात झालेली आहे. एक स्पॉटेड डिअर आम्हाला दिसला. तर बघा तिकडे लांब तुम्हाला हरणं दिसत आहेत, खूप सारे हरणं आहेत तिथे, लांब आहेत ते.
काही नाही आहे तिथे, लांब आहे. जवळून दिसते ना.
वीस हजार ताल सफारी आपली सुरुवात झालेली आहे. तर या जंगलामध्ये जे आपल्याला झाडं दिसत आहे, उंच उंच झाडं, ते आहेत साल वृक्ष, सालचे झाडं आहेत.
चालला
नेपाळमध्ये फर्निचर आणि सर्व जे काही ब्रिज बांधण्यासाठी, रेल्वेसाठी या लाकडाचा वापर केला जातो. मजबूत लाकूड असते हे.
हो, दिसलं नाही, गेलाय तो, ओळखतो.
तर हे पाऊल खुणा आहे वाघाच्या, इथून गेलेला आहे. बघूया पुढे मिळाला तर मिळाला.
कुठं गेलाय कुठेतरी.
तर हा आहे बीस हजारी ताल आणि त्याच्या काठावर झोपलेले मगरमच्छ आम्हाला दिसले.
पाचशे रुपये पीस आहे.
कदाचित इथून दिसणार नाही कॅमेऱ्यामध्ये आपल्याला, आम्हाला मात्र स्पष्टपणे दिसत आहेत. तर मित्रांनो, नेपाळचे हे राष्ट्रीय उद्यान सुमारे नऊशे बावन्न चौरस किलोमीटर एवढ्या मोठ्या क्षेत्रफळात पसरलेले आहे. तर आम्ही आज पाहत आहोत चितवन नॅशनल पार्क. आतापर्यंत आम्हाला दोन प्राणी दिसले, मगर आणि काय दुसरं हरिण.
अरे अरे
आणि आता आम्ही शोधत आहोत वाघाच्या. जर वाघ जर मिळाला तर आमचं नशीब चांगलं असेल तर आम्हाला वाघही भेटू शकतो. आणि आणि या जंगलामध्ये रिनो देखील आहेत. रिनो जर मिळाला तर आणखीनच मजा. तर चला बघूया आपण काय मिळते पुढे. अजून आपल्याला भरपूर जंगल फिरायचं आहे. आपण फिरतो आहे बीस हजारी ताल. तर मित्रांनो, या उद्यानामध्ये आपल्याला पक्षी देखील खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. सुमारे पाचशे चाळीस प्रकारचे पक्षी आपल्याला या उद्यानामध्ये असल्याची माहिती मिळाली. और पीछे और पीछे, हा जंगली सुअर
तो काळा, हा भालू, काळा काळा जंगली सुवर, डुक्कर डुक्कर.
पहा, बघा हे हरिण, भरपूर हरिण आहे त्या ठिकाणी. बघा भरपूर हरिण आहे.
निकल रहा है ना.
तर चला इकडे आपल्याला आता वाघ दिसणार आहे, गॅरंटेड वाघ. थोडंसं पायदळ चालायचं आहे आता इथे.
तर मित्रांनो, हे पिंजरे बनवलेले आहे इथे आणि या पिंजऱ्यांमध्ये दोन वाघ आहे मोठे मोठे ठेवलेले आणि ते वाघ पाहण्यासाठी हे असे मोठे मचान बनवलेले आहे. बघा, या मचानवरून आपल्याला ते पिंजऱ्यातले वाघ पाहता येतात. चला आपण जाऊया मचानवर आणि पाहूया वाघ. तर इथे आहे वाघ, हे बघा झोपलेला आहे मस्तपैकी. तर दोन वाघ आहे या ठिकाणी, पट्टेदार वाघ, एक झोपलेला आहे.
नाही ना. हा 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 ग
हा बघा वाघ, हा बघा,
दगडा.
तो बघा वाघ. आम्हाला जंगलात तर नाही मिळाला, परंतु इथे पिंजऱ्यातले वाघ आम्ही पाहिले. चल इकडचा टर्न आहे आता. तर बघा टायगर, हां हा टायगर नरभक्षी असल्यामुळे याला कैद करून ठेवलेला आहे इथे, मुख्य कारण.
अरे
हां, आणि हा एक झोपलेला इकडे आणि दुसरा वॉकिंग करत आहे.
फिरते वाटते तिकडे
तर आमचा आता परतीचा प्रवास सुरू झालेला आहे आणि आम्हाला अजून वाघ वगैरे दिसला नाही, असा खुल्ला वाघ नाही दिसला, बंदिस्तवाला वाघ आम्ही पाहिला. तर बघूया आता परतीच्या प्रवासात जर मिळाला एखादी तर. तर बघा मगर,
नाही पाण्यात.
तो झोपलेला मगर, बीस हजार तालच्या काठावर झोपलेला मगर आपण पाहू शकता. तर आपण फिरत आहोत चितवन नॅशनल पार्कमध्ये, त्याच्या बीस हजारी ताल या भागामध्ये.
बस बस बस.
दिख रहा है ना सभी को?
थोडा आगे, थोडा.
थोडा आगे ले और थोडासा, तर बस बस बस.
नाही नाही नाही
दिख रहा है ना सभी को?
तर बघा मित्रांनो, हा रायनो दिसला आहे आम्हाला.
बसून बसून दिसतो, बसून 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 काढा, बसून बसून काढा ना तुम्ही. तर ते दिसेल का यांना माझ्या मागे बसून बसून निघत आहे हा.
हा बघा रायनो, एक शिंगी गेंडा.
हाँ नहीं क्या, हाँ हाँ देखा है ना।
तर बघा हा एक शिंग एक शिंगी गेंडा म्हणतात याला,
हाँ, एक सिंह गेंडा है।
एक शिंगी गेंडा.
गेंडा एक
तर आमची जंगल सफारी सुरू आहे चितवन नॅशनल पार्कमध्ये. आम्हाला आत्ताच एक गेंडा हा दिसला होता आणि हरणं भरपूर दिसले आतापर्यंत.
बघा, अशा प्रायव्हेट गाड्या देखील इकडे अलाउड आहेत, काही चार्जेस घेऊन ते सोडतात. तर मित्रांनो, आपली आजची सफारी येथे संपते आणि आता आम्ही निघत आहोत नॅशनल पार्कच्या बाहेर आणि आता आपण जाऊया आपल्या हॉटेलकडे. तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला आजचा व्हिडिओ? आपल्या प्रतिक्रिया नेहमीप्रमाणे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र प्लीज विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.